नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आजची एक महत्त्वाची सूचना आहे ती म्हणजे अशी की आज एक जून दोन हजार चोवीसपासून आपल्या प्रत्येक जनावराला बिल्ला असणं गरजेचं आहे. पशुसंवर्धन विभागाकडनं ही सूचना देण्यात येत आहे की आपल्या प्रत्येक जनावराला बिल्ला असणं गरजेचं आहे. बिल्ला म्हणजे असा जसा माणसाचा आधार कार्ड असतो त्याचप्रमाणे प्रत्येक जनावराला तो तसं त्याचा आधार कार्ड असणार आहे, तो बिल्ला असणार आहे. म्हणून आपल्या जवळील जोही पशु विभागीय दवाखाना असेल, जो पशु दवाखाना असेल, वेटरनिटी हॉस्पिटल असेल, तिथं जाऊन फ्रीमध्ये तुम्ही तुमच्या जनावराला बिल्ला मारा. कुठल्याही प्रकारचे चार्जेस वगैरे नाही त्या गोष्टीला. म्हणून तुमच्या प्रत्येक जनावराला तुम्ही तो बिल्ला मारून घ्या. बिल्ल्याशिवाय तुम्हाला तुमचं जनावर खरेदी विक्री करता येणार नाही आणि बिल्लाशिवाय तुमच्या जनावराला मार्केटमध्ये देखील एंट्री नसणार आहे. आजची एक जून आहे, आजपासून ही सूचना ही राबवण्यात येत आहे पशुसंवर्धन विभागाकडनं. तर तुमच्या जवळील पशु विभाग पशु विभागीय दवाखान्यात जा, सरकारी दवाखान्यामध्ये तुम्हाला फ्रीमध्ये तो बिल्ला मारून भेटणार आहे. तर मित्रांनो, आजचा एक जूनचा चाळीसगावचा गाय बाजार दाखवणार आहे. तुमच्या भरपूर कमेंट होता की गाय बाजार दाखवा, तो व्हिडिओ संपूर्ण बघा. स्माईल बाबा. शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
किती गाई आहेत आपल्याकडे?
दहा गाई साऱ्या
दहा गाई आहेत का? याच्यात आता जनलेल्या किती आणि गाब नाही किती?
जनलेल्या चार आहे आणि सहा गाभण.
आणि सहा गाब नाही का? तोलावरचे का?
तोलावरचे तोलावरचे आठ आठ दहा दहा दिवस बाकी.
अच्छा, आठ आठ दहा दिवस बाकी. हिचं गाभण आहे.
हो, ती तिसऱ्यामध्ये.
किती वेळ तर असेल ही? तिसऱ्यामध्ये. काय ऑफर करता हिची?
तिची पासष्ट हजार रुपये.
पासष्ट सांगायची. अच्छा, दाताला किती पूर्ण झाली का?
पूर्ण झाली ती.
पूर्ण झाली असेल ना? हां, हिचं
तिला सत्तर हजार रुपये सांगितले.
हिचे सत्तर सांगितले. ही जाऊ दुसरंच किती का तिसरं?
दुसऱ्यामध्ये येईल, तिसऱ्या किंवा दुसऱ्या.
अच्छा, ओके. इकडे ही ही दुसऱ्यामध्ये.
ही दुसऱ्यामध्ये.
ही कुठली क्रॉस आहे?
ही जरशी कमी मध्ये, टक्केवारी कमी होती.
टक्केवारी कमी. हा, ओके. हिची काय ऑफर आहे?
तिची पासष्ट हजार रुपये.
हिची पासष्ट हजार. हिची पासष्ट, तिची पासष्टमध्ये हिची सत्तर.
सत्तर हो.
अच्छा, ही व्हाईट हिची ऐंशी.
हिला ऐंशी हजार रुपये.
ओके. ही काय किती पहिल्यामध्ये काय?
पहिल्यामध्ये चार दात आहे.
चार दात आहे. ओके. ही फुल एचएफ ना?
हो, फुले चप. हे पण फुले चप.
ही पण फुल एचएफ. हिचं काय सांगता?
तिचे पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर. ओके. जाऊ पैसं दुसरं.
दुसरं हे.
आता इथून ही जनलेली,
हा, हे जनलेले बच्चे तिचे.
हिच्या खाली काय आहे?
गोर आहे, वासरी वासरी.
वासरी का? ओके. काय ऑफर हिची?
तिचे सत्तर हजार रुपये.
हिचे सत्तर हजार रुपये.
हे पण जनलेली आहे.
हिचं जावं किती असेल?
तिचं तिसरं.
तिसरं. इकडे ही ही जनलेली पण हिच्या खाली गोरा हिच्या खाली.
ती जनलेली आहे पण गोर आहे तिच्या खाली.
ओके, हिचे साठ हजार.
तिचे साठ हजार रुपये.
आता यांना कच्चं दूध आहे का दूध पक?
कच्चं चिकोरच्या काही चेरी.
चारी चीक वर्ष आहे का? आता काय चीक चालू तुला आता?
तिला देऊ राहिले तर सात लिटर एका टायमाला.
एका टायमाला सात लिटर चीक आहे.
हो, हिला पाच साडेपाच एका टायमाला.
हिला पाच साडेपाच. ओके. इकडे ही ही साडेचार दूर आली.
ही देऊ राहिले चार साडेचार.
हिच्या खाली काय गोरा आहे का?
हो, एका टायमाला. गोर आहे हा.
अच्छा, याची आई कुठे गेली आता?
ते तिकडे गेले पाणी प्यायला.
पाणी प्यायला गेली. ओके.
मला घेऊन गेलाय.
अच्छा अच्छा, ही एक आहे का?
हो, जनलेली आहे.
ओके, ही पण वासरी दिसू राहिली.
हो, चारच जाते.
चार दहा पहिल्या हातामध्ये.
वर रे समोर वर अशी काय चार दात पहिले त्यामध्ये.
ओके, याची ऑफर
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर. काय चालू चीक वगैरे किती असेल तिला आता?
चार साडेचार पाच लिटर चिक आहे एका टायमाला. एक साडेपाचचा पेत आहे प्रेशर.
अच्छा, ओके.
लो दोन एक विचार केला. दोन मिनिटं दोन मिनिटं. चाललेलं आहे ते.
क्या बात आहे.
ले दोन पाऊल पुढे.
घ्या थोडं पुढे घ्या.
दोन दोन पाऊल.
दुधाला किती लागतील या पुढे?
ही द्यायला पाहिजे आठ लिटरपर्यंत, ही द्यायला पाहिजे नऊ दहा लिटरपर्यंत, ते देईल सात लिटरपर्यंत.
एक एका टायमाच्या. ओके. कुठली खरेदी शेट आपली?
दोनच.
लोणीची का? सध्या तरी बाकी बाजारामध्ये डायरेक्टचा माल दिसत नाही, आपल्याकडे दिसतोय.
नाही, आता थोडं कमजोर आहे ना वातावरण थोडं.
अच्छा अच्छा, वातावरण लय गरम, त्याच्यामुळे कोणी आणत नाही वाटतं ना.
हो, ते आता पाऊस झाल्याशिवाय काहीच संबंध नाही.
ओके, तरी तुमच्या दावणीवर दिसतंय बाहेरच्या है ना?
हा, तिथं आपल्या आहेच धंद्याची रुटीन आहे ती.
बरोबर. बऱ्याच व्यापाऱ्यांनी बंद करून दिले बाहेरच्या उन्हामुळे.
हो हो, आपलं चालूच आहे दोन दोन पाच पाच रुटीन चालू ठेवावं लागते ना
ओके, बरोबर बरोबर.
धंद्याची.
शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
वागडू.
वागळो. अच्छा, काय काय डिटेलवरती गाय गाभण आहे का दुधाला?
गाभण आहे आठ महिने.
आठ महिन्याची गाभण आहे. दा किती जाऊ पैसे?
तिसरं.
तिसरं. मित्रांनो, आठ महिन्याची गाभण आहे, तिसरं जाऊ आहे. तुम्ही किती दूध काढलं मिचवालं?
सात सात लिटर.
सात सात लिटर. आता इथे सात लिटर तुम्ही दूध म्हणजे किती महिने चालतं कंटिन्यू सात लिटर दूध?
ही सहा महिने झाले.
सहा महिने. आणि लागल्यानंतर किती महिन्यापर्यंत चालतं?
लागण्यानंतर सात महिन्यावर.
आता समजा गाय भरवली तेव्हापासून किती महिने कंटिन्यू एवढं दूध चालतं?
दूध दूध कमी कमी होतं ना थोडं.
अच्छा,
तीन चार चार महिन्यामध्ये.
तीन चार महिन्यानंतर कमी होऊन जातं का? ओके.
काय किंमत सांगताय भाऊ?
तिची पन्नास हजार.
पन्नास हजार. मित्रांनो, पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव पंचवीस एकवीस एकोणनव्वद चाळीस.
त्र्याण्णव पंचवीस एकवीस एकोणनव्वद चाळीस. तुमचं नाव? बाप्पू. काय भाव चालू तुमच्या गावात दुधाचा?
काय तीसपर्यंत असेल.
तीस पर्यंत का? ओके.
वर जात नाही सर.
कुठलं गाव तुमचं दादा?
परदडी परदडी
परदडी. कुठं आलं हे?
नांदगाव नस्तनपूर जवळ.
नस्तमपूर जवळ. ओके. काय गाभण आहे का आता तोला रे? किती जाऊ पैसा?
चौथं पाच
चौथं पाच. व्यापारी का शेतकरी आपण? शेतकरी. किती दूध काढलंय मग तुम्ही पहिले?
वीस लिटर.
दिवसाला दहा दहा लिटर. ओके. मित्रांनो, एका टायमाला दहा, दिवसाला वीस लिटर दूध काढलं त्यांनी. तिसरं चौथं धावपा असेल तिचं आला आता चौथ्यामध्ये असेल. किती दिवस गेला अजून?
सात आठ दिवस.
सात आठ दिवस का? काय लागली बोली? काय कोणी मागितले?
मागितले नाही ना आज, मागितले नाही आज.
कितीपर्यंत? नाही का? काय किंमत सांगताय मग?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये. ओके. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस चौतीस एकोणऐंशी चौदा.
नव्याण्णव बावीस चौतीस एकोणऐंशी चौदा. काय नाव तुमचं?
तिलक पवार. तिलक पवार.
तिलक पवार. दादा, शेतकरी का व्यापारी? कुठलं गाव?
इथं खडकी.
खडकी. हे हिरापूर खडकी.
हा, हिरापूर.
अच्छा. काय किंमत सांगता गाईची?
काय
चाळीस हजार. किती जाऊ असेल आता हे?
हिचं आहे पाच पाचवं दापल.
पाचशे पोटात आहे का? अच्छा. किती महिन्याची गाभ आहे आता?
आता हे ब- हा हा पौर्णिमाला जाणार ती. हा हा आता पौर्णिमा काय आहे, दहा बारा दिवस राहील.
पौर्णिमाला जणेल. अच्छा अच्छा, तेव्हा जणेल. बच्चे पासून किती दूध काढता?
तिथं बच्चा बाजून सहा लिटर दूध.
सहा लिटर. दिवसाला काय काढाय मला?
एका दिवसाला सहा लिटर आहे.
म्हणजे
संध्याकाळला सहा आणि सकाळी सहा.
क्या बात आहे, म्हणजे बारा लिटर दिवसाला आहे बच्चे पासून. ओके. ही मिक्स थोडी जर्सी ना?
हा हा मीच.
मिक्स. ओके. काय किंमत म्हणली हिची? चाळीस का? चाळीस हजार. काय लागली बाजारात मागणी का नाही अजून?
मागताय तीस तीस अं, तीस पस्तीस लोक मागताय.
अच्छा अच्छा. मग आपली काय अपेक्षा आहे?
चा चा चाळीस पण दहा पक्षी आहे.
चाळीस पर्यंत अपेक्षा आहे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नाही ना.
नाही का? तुमचं नाव?
माझं नाव राजेंद्र सखाराम जाधव.
राजेंद्र सखाराम जाधव, हिरापूर खडकीचे.
हां हां.
चालेल, ठीक आहे. मित्रांनो, मोबाईल नंबर नाही आहे. जर समजा तुम्ही यांच्या गावाजवळचे असाल, ही गाय पाहताय, तर तुम्ही ही गाय खरेदी करू शकतात. भाऊ, कुठलं गाव?
बाबळवाडी. बाबळवाडी.
बाबूड.
वाडी.
कुठलं आलं? नांदगाव जवळ का? मित्रांनो, नांदगाव बाबुडवाडी इथले येते.
काय किंमत सांगता?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. किती जाऊ पैसे आता? चौथं पोटात आहे का आता? किती दिवस गेले जाण्याला?
चौदा.
चौदा दिवस गेला तसं.
नाही, चार महिन्याची आपण.
चार महिन्याची आहे आता. मग दूध वगैरे चालू आहे का?
दूध चालू आहे.
किती किती दिवसाला?
सहा लिटर दूध चालू.
तीन तीन का?
तीन.
सकाळी तीन, संध्याकाळी तीन. चार महिन्याची लागेल आता. ओके. मित्रांनो, तीन तीन आहे, चार महिन्याची लागेल नाही. काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस. काय लागली बाजारात मागणी?
नाही.
नाही का अजून? ठीक आहे, बराच बाजार चालू झाला आहे. मोबाईल नंबर सांगा.
त्र्याण्णव एकोणसाठ त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस पस्तीस सत्याऐंशी.
त्र्याण्णव एकोणसाठ अठ्ठेचाळीस पस्तीस सत्याऐंशी. तुमचं नाव?
भिकन दगडू बिडकर.
भिकन दगडू बिडकर.
दगडू बिडकर. बिडकर.
दादा नमस्कार. कुठलं गाव?
गाव नेरी वडगाव.
नेरी वडगाव.
वडगाव.
ओके.
काय साठ हजार रुपये.
काय किंमत म्हणले?
साठ.
साठ हजार. किती दिवस घेऊन जाणार आता ही?
दहा बारा दिवस.
दहा बारा. किती दूध काढलं तुम्ही हिच्याकडनं?
आठ आठ लिटर.
एका टायमाला आठ, एका टायमाला आठ, दिवसाला सोळा. ओके. जाऊ किती असेल?
तिसरं.
तिसरं का? काय लागली का आता बाजारात मागणी?
हा, नाही अजून अजून भरपूर.
काही मागणी लागली? अच्छा. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणावीस एकोणावीस चाळीस छत्तीस.
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोण एकोणावीस चाळीस छत्तीस. काय नाव तुमचं?
दीपक पाटील.
दीपक पाटील. काय भाव चालू तुमच्या गावात दुधाचा?
चालू आहे तीस पस्तीस रुपये फॅटवर असतं ते.
तीस साईडवर असतं का? अच्छा. मित्रांनो, तीस पस्तीस चालू आहे. साठ सांगायचे, चौदा कमी होईल. मित्रांनो, बाजारातून भरतोय आता थोडं सकाळी सकाळी आलो तो, तर त्याच्यामुळे तुम्हाला एवढं दाखवलं. अजून याच्यानंतर बाजार जेव्हा भरला परत तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा.
पैसे ऊपर दे दो, बोला जान दो, फिर होगा हमारा काम आज.
कुठले?
बोलो भैया.
कापड कुठलं?
कापडणे.
कापड धुळं कापड. अच्छा, घेतली का तुम्ही?
ही गाय घेतली बेचाळीस.
बेचाळीस हजारला घेतली.
यांच्याकडनं घेतली.
यांच्याकडनं घेतली. तुम्ही कुठले व्यापारी?
कन्नड.
कन्नडचे व्यापारी. कुठलं?
हस्ता गाव, हस्ता.
हस्तागाव. अच्छा, बेचाळीस हजारला घेतली.
बेचाळीसचा व्यवहार झाला.
अच्छा, काय गाभण आहे का?
हा गाभण आहे.
किती महिन्याची?
आता एक महिना जन्म.
एक महिना जणेल का? ओके. तुमचं नाव हो?
हजार पाटील.
अजर पाटील तुमचं नाव. व्यापारी अजर पाटील, कन्नडचे. हा, हस्तागाव. मित्रांनो, हे संपूर्ण दावण त्यांच्यावाली आहे आणि आपल्या धुळ्या भागातील कापाडणे इथले शेतकरी ते जे गाय घ्यायला आलेले आहेत. हे संपूर्ण दावण अजर यांच्यावाली आहे.
अशी खरेदी विक्री भेटायला पाहिजे, त्याच्यावर तुम्हाला अंदाज लागतो की केवढ्यामध्ये गायची खरेदी विक्री झाली असं.
हाँ, ये एक देख अपनी.
ये की हिचं काय?
हा, एक गाय. सांगायला साठ हजार आहे.
द्यायचे?
घ्यायचे झाल्यावर, गिऱ्हाईक आल्यावर.
गिऱ्हाईक आल्यावर.
हो.
काय गाभण आहे का?
गाभाने.
किती दिवस?
मांडीवर आहे.
मांडीवर आहे.
हा.
ओके, जाऊ पैचं हिचं जाऊ प
हा. दुसरा दुसरा.
दुसरा नाही. ओके, इकडे ये ये शेठ, ये कोणाची?
ते उधर की और.
काय अतुल भाऊ, काय सांगता हिचं?
सांगायला पन्नास हजार आहे.
सांगायला पन्नास आहे. दूध आलाय?
हा, मांडीवर आहे.
मांडीवर आहे का?
हा, पाहून घ्या.
तोलावर आहे का? चालेल. मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस.
नव्याण्णव एकवीस.
छप्पन.
छप्पन.
पस्तीस.
पस्तीस.
सहासष्ट.
सहासष्ट. काय नाव?
अझर पटेल.
अझर पटेल, गाव अस्तापूर, ताल अ, ता, तालुका कन्नड, जिल्हा औरंगाबाद.
आस्था. जिल्हा औरंगाबाद.
चालेल, ठीक आहे. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघून घ्या, आजचा बाजार कसा भरलेला आहे. थोडं दुधाचे भाव अजून परत विचारून घेतो. तुमचं गाव कुठलं आहे?
गणेशपूर, गणेशपूर, गणेशपूर.
तुमच्या भागात काय दुधाला भाव काय आहे गाईच्या दुधाला?
काय ग, अठ्ठावीस एकोणतीस रुपये जाऊ राहिला.
फॅटवर का?
हा, फॅटवर.
अठ्ठावीस एकोणतीस.
हा.
अच्छा, किधर हो? हे बघा मित्रांनो, हा बाजार आहे. थोडक्यात कोणाला तरी विचारून घ्यायचं दुधाचा भाव काय चालू आहे. आपल्या भागातल्या काही आहेत?
आपले.
अच्छा, कुठले तुम्ही?
नगरदेवला.
नगर तेवढा. काय किंमत तिची?
याचे पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस.
आठ आठ लिटर कच्चा दूध.
तिच्या खाली काय?
वासरू.
वासरू आहे. आठ लिटर कच्चा दूध आहे दिवसाला?
कच्चा दिवसाला.
चार चार.
चार चार आठ.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत.
किंमत.
जाऊ प जाऊ प किती तिचं?
पहिला ये.
नाही हो.
पहिला जापकी.
हा.
पहिला रो, पहिला रो.
अच्छा, ही
ये सज्जापैकी.
छे सात जावपैकी.
नानी ये नानी.
मित्रांनो, ही बघा पहिल्या जापाची ही एक आहे. सहा सात जावपा झाले तिच्यावाले. हिची किंमत?
पच्चीस हजार, पच्चीस हजार.
पच्चीस हजार. दूध है अभी इसमें आठ लीटर. इसका क्या बोल रहे? पंचावन. गाभिन तोल पे ना?
बराबर.
क्या जाओ कितना है?
तीसरा.
तीसरा. ये
दूसरा.
दुसरे से. किंमत इसकी? एक्क्याऐंशी. मित्रांनो, ही पण तोलावर आहे क्वालिटी. Mobile number?
Mobile number दे. सत्याहत्तर सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
हा, झिरो नऊ.
झिरो नऊ.
एकोणचाळीस.
एकोणचाळीस.
सत्याहत्तर.
सत्याहत्तर.
अरे, सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणचाळीस सतरा.
अरे यार, वापिस.
गलत बोल दिया. सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणचाळीस सतरा.
सत्याहत्तर झिरो नऊ सत्याहत्तर एकोणचाळीस सतरा. काय नाव?
इस्राईल खान.
इस्राईल खान, नगर देवळा.